असं म्हणतात की कावळ्याला अन्न दिल्यास पितर खुश होतात. पण कावळ्याशी संबंधित अशा काही घटना असतात की ज्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा संदेश मिळतो. कावळा हा पक्षी फारसा कुणाचा प्रिय नसतो किंवा आपण कोणाला कावळ्याला पाळताना किंवा त्याला काही खाऊ घालताना पाहिलं नसेल. पण पितृपक्षाच्या काळात लोक मात्र आवर्जून कावळ्याला शोधतात आणि त्याला अन्न देतात. याचं कारण म्हणजे हिंदू धर्मात कावळ्याला पितराचं प्रतीक मानण्यात आलं आहे. असं म्हणतात की कावळ्याला अन्न दिल्यास पितर खुश होतात. पण कावळ्याशी संबंधित अशा काही घटना असतात की ज्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा संदेश मिळतो. कावळ्याचा तुमच्या घरी येण्याचा संकेत. पौराणिक मान्यतेनुसार कावळा जर तुमच्या घरी येत असेल तर नक्कीच ते कोणता ना कोणता संदेश घेऊन येतात. कारण कावळ्यांना धरती आणि यमलोकला जोडणारा दूत मानलं जातं. कावळा आपल्या पितरांचा संदेश घेऊन येतो आणि आपला संदेश पितरांपर्यंत पोहोचवतो. कावळा पाणी पिताना पिल्यास. जर तुम्ही पितृपक्षात कावळ्याला पाणी पिताना पाहिलं तर समजून जा की तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. याशिवाय तुमच्या घरात सुख शांती टिकून राहील हा देखील संकेत यातून मिळतो. कावळा डोक्यावर बसण्याचा संकेत. धार्मिक मान्यतेनुसार जर कावळा एखाद्याच्या डोक्यावर बसला असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात येणारे संकट दूर होत हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. कावळ्याची चोचीत पोळी ठेवणे. जर कधी तुम्ही स्वतःला चोचीत पोळी ठेवताना पाहिलं असेल तर किंवा एखाद्या कावळ्याने आपल्या चोचीत चपाती तुमच्या घरापर्यंत आणली असेल तर येणाऱ्या दिवसात तुमच्या धनधान्यात चांगली वाढ पाहायला मिळेल. तुमच्या घरात कधीच अन्नाची कमी.